जुने धुळ्यातील सर्वेश्वर महादेव मंदिरात महाशिवरात्री निमित्त सुप्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त परायण रविकिरण दोंडाईचाकर महाराज यांचा कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न झाला. कीर्तनाच्या माध्यमातून महाराजांनी तरुण पिढीसह नागरिकांना सखोल असं मार्गदर्शन केलं आहे. विशेषतः भरकटत चाललेल्या तरुणाईला त्यांनी धार्मिक मार्गाला लागण्याचं आवाहन केलंय. कीर्तनाची सुरुवात आमदार अनुप अग्रवाल व माजी महापौर चंद्रकांत सोनार यांच्या हस्ते शंकराच्या मूर्तीचं पूजन करून आणि दीपप्रज्वलन करून करण्यात आली. यावेळी जुने धुळे भागातील नागरिक कीर्तन ऐकण्यासाठी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. याप्रसंगी आमदार अनुप अग्रवाल, माजी महापौर चंद्रकांत सोनार, माजी नगरसेवक देवेंद्र सोनार, भिकन वराडे, माजी महापौर प्रतिभा चौधरी, सागर चौधरी, सणी चौधरी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हे कार्यक्रम आयोजन केलंय ते माझे लहान बंधू सनी भाऊ आणि अनिल माळी, या प्रभागातील माजी महापौर चंदूबापू सोनार आणि देवादादा सोनार यांच्या मार्गदर्शनात हा जो भव्य असा कार्यक्रम त्यांनी आयोजित केला आहे त्याबद्दल त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो आणि असंच धर्माचं काम करत राहो, ईश्वर त्यांना धर्माच्या कामाची आवड निर्माण करो आणि असेच धर्माचे काम त्यांच्या हाताने घडत राहो ही प्रभू श्री रामचंद्राच्या चरणी प्रार्थना करतो. जय श्रीराम.
माता येत नसेल का? जर पंढरपूर मालक इथपर्यंत येईल आहे ना, मग आपल्या काना देशी देशाची देवी आलेली आहे आणि देवी जर आलेली असेल तर अर्ध्या मिनिटासाठी देवीचं स्वागत करूयात, मग चिंतनाकडे वळूयात. हे आराधीनबाई तुम्ही कुंकू घ्या. हरी हरी विठ्ठल विठ्ठल. एरती माईके दुःखाची जनती नाही आधी अंत्यवसान प्रस्तुत प्राप्तस्थळी प्राप्त प्रसंगी निवडलेला अभंग जगद्गुरु जगदवंदनी संत सम्राट देवमान्य संत वारकरी संप्रदायाच्या कळसस्थानी शोभणारी तुकोबाराय महाराज आणि हो तुकोबाराय महाराज यांचा सार चरणाचा अभंग आज भगवंताच्या साधू संतांच्या तुम्हा माता पित्यांच्या आणि खास करून महादेवाच्या सेवेसाठी निवडला आहे. विठ्ठल विठ्ठल. आपला धुळे जिल्हा आणि प्रॉपर धुळे जिल्ह्यामध्ये कीर्तनाचा आनंद काय आहे? प्रत्येक वेळेस कीर्तनात अशी गर्दी असतेच, पण आजचं तर श्रोते बघून भाई <laughs> हा फक्त एकच सांगेल मी, ए पागल बना दिया मैनू मस्ताना बना दिया.
वातावरण आहे करावं. <laughs> वा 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 वा, एक नंबर. म्हणजे याच्यानं मला स्वाभिमान वाटतोय. जर कीर्तनामध्ये एवढा समाज जमतोय, जर का कीर्तनात इतका समाज जमत असेल तर मला सांगायला आवडेल की भैया माझा हिंदू तरुण जागलाय. वा, खर तर महिला मातांची संख्या पण भरपूर आहे. हा, त्यासले बी माहिती आहे, आमले गणत बोलसलं बाळ बाळ येड्या बाणट फिरुटण्या, तरी बी बिचाऱ्या येतीसच ऐकायले. खरंच लेकराची भाषा माईला कळते नाही का? हा किरण दादा साहेब, लेकराची भाषा माईला कळते नाही का? माईनं जर लेकर लेकरानं जर माईकडे त्याला बोलता येत नसेल ना, भाकरऐवजी काकर मागितली तरी माय बरोबर भाकर देते, कारण लेकराची भाषा मायला कळते. तसं माझ्या खानादेशाच्या मायांना, माझ्या बहिणींना कळतंय. अहो बोलच भाऊ, काय खरं बोलत नाही, अहो नुसता हसांसाठी बोलस, म्हण्या माया नुसत्या गर्द्या करतेस. हो खरंच तुम्हाला बघून आहे ना, हो धन्यता द्यावी तेवढी थोडी आहे. तरुण भावांना सांगेल, खरंच मला तुमचा स्वाभिमान वाटतोय. टोपीवाले बाबा तर आहेतच, पण तरुण कीर्तनाला यायला लागले महाराज तीन वर्षापासून, जरा तीन चार वर्षापासून वेगळं परिवर्तन वाटतंय मला हिंदू धर्मामध्ये. हो तरुण कीर्तनाला येतोय भैया. तसं तर आयोजक पण सगळे तरुणच आहेत. हा कोणी जसं म्हातारं कोणी दिकी नाही राही ना मला त्यास ना. मुख्य आयोजक आहे सर्वेश्वर महादेव मंदिर, सगळे ट्रस्टी, सर्व आमचे तरुण बंधू. त्या चंद्रकांतजी सोनार माजी महापौर, श्री देवादादा सोनार नगरसेवक धुळे महानगरपालिका, सनीभाऊ चौधरी सामाजिक कार्यकर्ते, श्री अनिल भाऊ माळी आणि सगळे सहकारी. तसं तर तरुण भावांना सांगेल, तुम्हाला जर
Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.